आलो आपण बोरं. हे बोरं बोरं पिकलेलं बोर कुठं आहे? एक नंबर बोर आहे. आठ पिकली. हे बघा, आठ पाहू शकता तुम्ही. असे बोरं राहतात खेड्यात, एक नंबर. हे बघा, हे बोर गोड आहे. बोरं खायचे मस्त मजा करायची. असं भाऊ खेड्यात मजा येते. पाहू शकता तुम्ही. हा बोरी बोरं लागल्या चक्कास. इकडे जाऊ. इकडे बोरा गोड एक नंबर. इकडे लग्न आहे. बढिया गोड आहे bore. Perfect matching perfect. हेच खेड्यात भेटतं ओरिजिनल.